नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील विविध निराधार योजनांच्या हजारो लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. राज्य शासनाने जून दोन हजार पंचवीस सोबतच जुलै दोन हजार पंचवीस महिन्याच्या मानधनाच्या वितरणासंदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून यासंबंधीचा शासन निर्णय हा सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. या निर्णयामुळे मागील काही महिन्यांपासून मानधनाच्या वितरणात होत असलेल्या विलंबाला आळा बसून लाभार्थ्यांना वेळेवर आर्थिक मदत मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्याचे वितरण हे डीबीटी प्रणालीद्वारे डीबीटी पोर्टलद्वारे करण्याबाबत स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहेत. डिसेंबर दोन हजार चोवीस पासून राज्यातील विविध निराधार योजनांच्या लाभार्थ्यांना मानधनाचे वितरण हे थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटीद्वारे जमा करण्यास मंजुरी देण्यात आली होती. तथापि मागील काही महिन्यांपासून निधी वितरणास विलंब होत असल्याने लाभार्थ्यांना अडचणींचा सामना करावा लागत होता. मागील काळात अनेकदा आवश्यक निधी दोन तीन महिन्यांच्या विलंबाने वितरित होत असल्याचे दिसून आले होते. या पार्श्वभूमीवर आता राज्य पुरस्कृत आणि केंद्र पुरस्कृत योजनांचे माहे जून दोन हजार पंचवीस पर्यंतचे अर्थसहाय्य डीबीटीद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले आहे. त्यामुळे लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. या शासन निर्णयाअंतर्गत योजनांच्या लाभार्थ्यांना मानधन वितरित केले जाणार आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवे निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या सर्व योजनांमधील पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काचे मानधन थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. या शासन निर्णयातील सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे जुलै दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डीबीटी पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासाठी तब्बल सातशे पन्नास कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. हा निधी योजनानिहाय स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र सेंट्रलाइज बँक खात्यामध्ये वर्ग करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. या निर्णयामुळे या महिन्याचे मानधन पुढील महिन्यात किंवा दोन महिन्यांनी मिळण्याची जी काही व्यथा होती ती आता कुठेतरी संपुष्टात येऊन लाभार्थ्यांना वेळेत मानधन मिळण्यास मदत होणार आहे. प्रशासनाच्या या तत्परतेमुळे निराधार घटकांना मोठा आधार मिळणार आहे. हा शासन निर्णय आपण महाराष्ट्र शासनाच्या Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती पाहू शकता. त्याची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.